नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. तर आज आहे रविवार आणि मी इथे संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि किराणा घ्यायला आली होती. मग किराणा घेतला, रिक्षा केली आणि आता मी आणि मुक्ता आम्ही घरी चाललो आहे आणि मुक्ताचे पप्पा गाडीवरती येत आहेत पाठीमागे, म्हणजे आमच्या पाठीमागेच त्यांची गाडी आहे आणि आम्ही पुढे दोघेजणी रिक्षात बसलेलो आहोत. तर आता हे आमचं शिर्डीचा परिसर आहे, म्हणजे मी जिथे राहते तिथलाच आजूबाजूचा हा परिसर आहे. खूप छान परिसर आहे आणि एकदम प्रसन्न वाटतं आणि खूप भारी आहे आमचा एरिया.
सरळ चला.
घरी आल्यानंतर आता इथे मी सामान काढत आहे पिशव्या गोण्यांमधून. तर आता इथे सर्व सामान मी गोणीमधून काढून ठेवणार आहे आणि गोण्या रिकाम्या करून ठेवून देते. तर मधीच मुक्ता आली, तिने हे बिस्किटचा पुडा घेतला होता, तर मग ती फोडून द्यायला सांगत होती. शॅम्पू, चहा पावडर, मूग डाळ आणि सानी फ्रेशचं मी आज ह्या वेळेस हार्पिक आणलेला आहे. हार्पिक आण आणते दरवेळेस, पण ह्या वेळेस सानी फ्रेश आणलेला आहे. हा साबुदाणा मधुरा मधुराची साखर आहे. नंतर हे पाच किलो गहू, तीन किलो साखर, तीन किलो तांदूळ, एक दोन किलो मूग डाळ, अर्धा किलो हिरव्या मुगाची डाळ असं घेऊन आलेले आहे. आणि मग आता हे सर्व मी एका कोपऱ्यामध्ये मी ठेवून घेते देते. आणि ह्यावेळेस सम्राटचं तेलाच्या पिशव्या आणलेल्या आहेत, नाहीतर ज्या दरवेळेस आम्ही जेमिनीचं आणतो. तसं मी दर महिन्याला तेल चेंज करत असते, म्हणजे एकाच कंपनीचं नाही खात, वेगवेगळं खाते आणि वेगवेगळ्या ह्याचं आणते. आणि हे मुरमुरे आणलेले आहेत घरी चिवडा बनवण्यासाठी. ह्यांना मुरमुऱ्यांचा चिवडा खूप आवडतो, मग ते म्हटले मुरमुऱ्यांचा चिवडा कर म्हणून मग ते घेऊन आले. आणि हे हँडवॉश खूप छान आहे, दहा रुपयाला एक पॅकेट, पण एका पॅकेटमध्ये पंधरा वीस दिवस जातात आपले आणि चांगलं टिकतो तो हँडवॉश आणि बरा आहे म्हणजे. तर मला तर आता हाच आवडतो हँडवॉश. आणि मग काय आता किराणा ठेवला मी सर्व बाजूला आणि पिशव्या आता त्या गोण्यांचे मी घड्या घालून ठेवून देते, म्हणजे दुसऱ्या वेळेस जाताना त्या पाप आपल्याला पटकन भेटतील. म्हणजे प्रत्येक वस्तूची अशी जागा आपण करायची असते की ह्या जागेवर त्या जागेवर तीच वस्तू ठेवायची, म्हणजे परत आपल्याला जेव्हा वस्तू लागतात तर तिथं गेल्यावर ती वस्तू आपल्याला भेटलीच पाहिजे. असं प्रत्येक गोष्टीसाठी किंवा प्रत्येक वस्तूसाठी मी अशी जागा निवडून ठेवलेली असते माझ्या घरात, म्हणजे ती वस्तू तिथेच आपल्याला भेटणार. आणि दही आणलेला आहे आणि हा मुक्ताला नाईट ड्रेस घेतलेला आहे. तर ह्याची किंमत होती चार साडेचारशे रुपये, पण आम्हाला तीनशे एकोणीसला भेटला, तर छान आहे. मग आता हा रिकामा एक डब्बा आहे, तो मी म्हणजे निरमा पावडरचाच आहे. तर आता तो मी घासून वगैरे ठेवला होता, दोन तीन दिवसच घासून ठेवला होता त्यातलं सामान संपल्यानंतर. मग आता त्याच्यामध्ये मी परत आता हे जे हॅ छोटे साबण वगैरे आपले जे असतात ते भरून ठेवलं. ज्या सुट्ट्या वस्तू आहेत हार्पिक वगैरे त्या असं मी त्याच्यामध्ये ठेवून दिलं सध्या तात्पुरतं. आणि एक पाऊच काढलं, बाथरूममधला हँडवॉश संपला होता म्हणून मग आता एक पाऊच काढला आणि आता तो त्याच्यामध्ये मी भरून घेईल. पोहे आणलेला आहे, पोहे एक किलो आणलेले आहे. जास्त पोहे आम्ही नाही खात, आमच्या घरात उपमा शिरा असंच चालतं, पोहे कधीतरी करते मी. तर हे सर्व ठेवून दिलं. नंतर आता मी जी सकाळी भांडी घासून गेली होती तर ती लावून घेते, म्हणजे दु दुपारच्या जेवणाची भांडी तशीच आहेत घासायची. सकाळच्या नाश्त्याची जी घासली होती तीच आता लावून घेते, म्हणजे दुपारची भांडी आहे ती घासून ठेवण्यासाठी जागा होईल. तर आता ही भांडी सर्व मी लावून घेते. नंतर हे देवाचे कपडे धुवून ठेवली होती सकाळी मी इथेच, ती नेऊन ठेवली देवघरात. सर्व आता नीट लावून घेते आणि मग चहा पहिली पिऊन घेते, चहा बनवते आणि मग नंतर भांडी घासून घेईल. तर चहा ठेवला मी आता इथे. उद्या सकाळी सोमवार आहे, मग ह्यांना डोसं बनवेल. तर त्याच्यासाठी मी इथे उडदाची डाळ, उडदाची सॉरी उडदाची डाळ नाही, तांदूळ आहेत. आणि हे मी भगरीसारखं छोटे छोटे तांदूळ आहेत, काय बोलतात त्याला, त्याचं नाव चांगलंच काहीतरी आहे. तर हे डाएटसाठी खूप छान असतात. पण मी त्याचा आता उद्या डोसे बनवणार आहे, तर ते भिजत घालते. मग ते सर्व ते एक तांदूळ म्हणजे ते तांदूळ बारीकवाले ते एक वाटी घेतले. नंतर आपले साधे तांदूळ आहेत ते दीड वाटी घेतली आणि बाकीचं ठेवून दिलं. तर आता हे सर्व भिजत घालते. म्हणजे आत्ता मी समजा सहा वाजता भिजत घातलं तर आजची अख्खी रात्र भिजल ते. उद्या सकाळी करायच्या अर्धा एक तास आधी मी मिक्सरला वाटून घेईल आणि दही थोडं टाकून त्याचे डोसे बनवेल. मग उद्या ह्या दोघांना डोसं बनवणार आहे आणि माझ्यासाठी साबुदाणा खिचडी. तर आता दूध वगैरे मी चहामध्ये टाकलेलं आहे. लगेच तिला प्रोटीन पावडर करून देते. तर रविवार हा माझा पूर्ण दिवस काम करण्यातच जातो. रविवारचा कधीच मला आराम भेटत नाही. म्हणजे कधी कधी मी स्वतः लेट उठते, कधी कधी लवकर उठूनसुद्धा दिवसभर कामं असतात. तर आज मी लवकर उठली होती, पण मग घर झाडलं, भांडी वगैरे जी एक्स्ट्राची होती, जास्तीची भांडी होती ती गोणीत भरून ठेवली. बरंच सामान मी पॅक करून ठेवलं. अशी बऱ्यापैकी मी आज साफसफाई केली. मग त्याच्यानंतर जेवण वगैरे, मग देवपूजा असं करण्यात माझा दिवस गेला. त्याच्यानंतर थोडी मशीनवर बसली. शेजारणीचे ड्रेस आले होते, तर ते इथले दोन ड्रेस तिला करून दिले, म्हणजे फिटिंगला आले होते आणि दोनांचे हात शॉर्ट करायचे होते, मग ते करून दिलं. त्याच्यानंतर मग किराणा आणायला गेली. नंतर किराणा आणून घेऊन आल्यानंतर ही कामं. आता हे बघ, तुम्ही बघू शकता, माझ्यासाठी चहा बनवला आहे, तिला प्रोटीन शेक केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.